म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला लगेच भाजी समजली जाते. या भाजी.
गुड मॉर्निंग सर्वांचे Vaishali's Vlog चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे, तर पहिला म्हटलं झाडून लोटून घ्यावं सगळ्या खोल्या. तर फ्रेश मॉर्निंग झालेले आहे, कारण आज सकाळ सकाळीच पाऊस पडून गेलेला आहे. आत्ता तर काय पाऊस नाही आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. सगळ्या म्हटलं खोल्या झाडून घ्याव्यात, सगळेजण झोपल्यात. तेवढ्या वेळेत म्हटलं सगळ्या खोल्या मी झाडून घेतल्या. कसं सकाळ सकाळचं फ्रेश वाटतं झाडलं की मला, तर मी सगळ्या खोल्या झाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी नाश्त्याची तयारी करणार लगेचच झाडून झाल्या झाल्या. तर मी आलेली आहे किचनमध्ये. तर दूध आलं होतं, म्हटलं तापून लगेचच ठेवावं. दोन भांड्यात ठेवलं होतं. हे कालचं दूध मी एका साईडला काढून ठेवलं आहे आणि ही दोन्ही पातेली दुधाने भरलेली आहेत. ती म्हटलं आता पहिला तापवून घ्यावीत आणि मग लागलीच बाकीची कामेसुद्धा करून घेता येतील. दोन्ही दूध तापवणार आणि लगेचच मी नाश्त्याची तयारी करायला घेणार. आता ताट आणणार आणि लगेचच बघणार काय करायचं आहे नाश्ता. थोडी भांडी होती ती लावून घेत आहे मी.
ओके.
कढई आणलेली आहे. आता नाश्त्याला आज पोहेच करणार. एक कांदा घेतलेला आहे, तो मी चिरून घेणार प्रथम. कांदा झाला झाला म्हटलं की लगेच मिरची स्वच्छ धुवून घेणार आणि कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, अजून काय निवडलेली नाही, तशीच घेणार पहिल्यांदा. आणि पहिला घेतल्या घेतल्या धुवून घेणार आणि मग चिरणार. पोहेसुद्धा भिजवून घेणार. फटाफट मी कांदा चिरून घेणार. मिरची धुवून घेत आहे मी स्वतः. मुलग्याशी मी बोलत आहे, बेसिनमध्ये सगळं पाणी तटले म्हणून सांगत आहे. आणि माझं झालं की आपण दोघेजण मिळून बघूया ती पाईप काढूया दोघेजण मिळून म्हटलं. पहिला ही मिरची धुवून घेतली आणि कोथिंबीरसुद्धा धुवून घेतल्या, ती मी चिरायला लागलेली आहे. आता नाश्ता झालं म्हटलं की मला ती पाईप काढलीच पाहिजे, नाहीतर सगळा बेसिन भरून जाईल. ती पाईप म्हणा लागले मुलगा निघतोय पाईप तो, आणि निघाल्यानंतर त्यातले घाणसुद्धा तुझं तू स्वतः व्यवस्थित काढू शकतेस, मी तुला एकदा ट्रायल दाखवतो असं तो सांगत होता. मी चिरत होते तेव्हा मी त्याला बरं म्हटलं. अगोदर म्हटलं पहिला पोहे खा, कारण का आंघोळ झालेलीच होती. हे जरा जिरे टाकले, 2 चमचे तेल घेतलं होतं मी आणि हलवणार थोडं पोहे भिजवून घेतलं. ते झालं म्हटलं की पटकन पोहे भिजवून घेणार.
म्हटलं आहे मी सध्या.
आता कांदा मिरची टाकलेली आहे आणि कोथिंबीर काय केली मी, पोहे भिजवले होते त्याच्यावरच मी टाकून घेतली. म्हणजे पटकन मला आता ही सालं जी आहे ती थोडं ठेवणार एकत्र आणि नंतर न बाहेर किचन गार्डनमध्ये टाकून येणार. आता हा प्रथम हलवून घेणार सगळं कांदा वगैरे.
व्यवस्थित मस्तपैकी कांदा शिजवून घेणार. तेलामध्ये दूध तापलं ते मी लगेच बंद केलं. म्हटलं सकाळ सकाळचं आवरलं की पटकन नाश्ता करणार आणि नंतर जेवणाला लगेच घालणार, कारण मुलगा जाणार आहे क्लासला म्हणून. सगळे झोपल्या तेवढ्यात माझी कामं मी आवरून घेणार. दूध तापलं मी साईडला ठेवलेलं आहे, कारण दुसऱ्या गॅसवर दुसरं काहीतरी ठेवता येईल. हे अगोदरच आदल्या दिवशीचं दूध होतं, मी ते दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलं आणि ते सुद्धा तापवायला ठेवलं लगेच. जसा जसा गॅस मोकळा होईल तसं तसं लगेच 2-3 कामे पटापटा आवरायला चालूच करते. ओके, हळद घालून घेतली मी पोह्यामध्ये. मुलगा बघायला लागलाय म्हणून मी पण बघाले काय कसा करतोय का काय काढतोय का काय म्हणून, नाही तर पाणी सगळंच किचनमध्ये होऊन जाईल म्हणून. आता मी पोहे टाकून घेतले. आता छानपैकी ते हलवणार, एकत्र करणार आणि एक 5 ते 7 मिनटं त्याला वाफेसाठी ठेवणार. मीठ घालून हलवून घेणार व्यवस्थित.
आणि
या सर्वजण नाश्ता करायला पोहे केलेले आहेत. सकाळची कामं पटापटा आवरावीत म्हटलं तर नसता ताप होऊन बसला. बेसिनमध्ये पाणी अडकलं, माझं डोकंच दुखायला लागलं. काम म्हटलं पटकन जेवण करायचं तर त्यामध्ये सगळा वेळ निघून गेला माझा.
लाईट गेलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर आता मी इथे गॅसवरती भांड्यामध्ये भात ठेवलेला आहे आणि इथे कणिक मळून ठेवलेली आहे सोबतच, आणि यामध्ये आमटी करणार. आता मिस्टर आले की भाजी घेऊन या म्हणून सांगितलेलं आहे. बघूया भाजी आणल्यानंतर आता भाजी करून घेणार आणल्यानंतर. आणि आता भात झाला की मी लगेच चपात्या करून घेणार. तर अंधारातच म्हणजे थोडासा उजेड होता त्या ह्याच्यामध्ये मी भांडी घासून घेतलेली आहेत. आणि बघूया काय भाजी आणते ते बघून मग रेसिपी तुम्हाला मी ती शेअर करेन.
ओके, आता भात तयार झालेला आहे. भात झाल्या झाल्या लगेच मी आमटीला इथे फोडणी टाकणार. थोडी भांडी लावायची राहिली होती ती लावत लावतच मी थोडंसं इथं चपातीला जे जे लागणार आहे म्हणजे पळपूट लाटणं, तवा, चवाड मी लगेच ठेवून घेतलं आणि त्याच्यावर तवा ठेवला आणि लगेच तापवत ठेवलं. जरा लाटणं गरम होतं, हे ओलंच होतं म्हणून म्हटलं तव्यातच ठेवावं म्हणजे ते सुकून जाईन.
आता चपात्या पटकन करून घेणार आणि बघणार भाजीला आणल्यानंतरच करणार.
तर सुकलेलं आहे.
आता इकडे आमटी ठेवलेली आहे.
पटकन चपात्या करून घेणार आणि जरा थोडा वेळ वाट बघत बसणार, जरा रिलॅक्स होईल. तेल संपलं होतं म्हणून तेलाची पिशवी लगेच मी फोडून एका भांड्यामध्ये तेल काढून घेतलेलं आहे. आणि 1 लिटरची पिशवी आहे, तेवढं काय मोठं सरळ एका भांड्यातच काढून घेते आणि लागेल तसं वाटेत घेते.
किटली काही नसल्यामुळे मी काय करते, आता पोकळ्याची भाजी घेऊन आलेले आहेत मिस्टर. आता पोकळ्याची भाजी निवडणार, धुवून चिरून मग लसूण आणि हिंगावरती काय करणार, फोडणीला मारणार. तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे कशी फोडणी देतात ते. अतिशय गुणकारी अशी ही भाजी समजली जाते. या भाजीमुळे आपले शरीरात रक्त वाढते, त्यामुळे अतिशय गुणकारी अशी ही, तुम्ही लाल माठाची म्हणत असाल, आमच्या इकडे ही पोकळा असं म्हणतात भाजीला. आता पटापट मी निवडते आणि मग तुमच्याशी बोलते. आता पोकळ्याची भाजी तयार करणार आहे. आता प्रथम मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे यामध्ये. आता यात हिंग आणि लसूण टाकणार. हा हिंग जरासा टाकणार, संपलाच होत. लगेच लसूण टाकणार त्यामध्ये. लसूण करपू द्यायचा नाही. त्याच्यामध्ये ही भाजी धुवून घेतल्या ती टाकणार. नुसती हिंग आणि लसणावरतीच करायची आहे भाजी. आणि यामध्ये मी चवीनुसार मोठं मीठ सुद्धा टाकणार. आता पावसाळा असल्यामुळे पालेभाज्या छान छान येत आहेत मार्केटमध्ये. शिजून तयार आहे, बघू शकताय. मस्तपैकी चवीला टेस्टी सिंपल बट स्वीट अशी रेसिपी आहे ही. लसूण आणि हिंगावर नुसतं फोडणी टाकलेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉन सुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. माझे daily Vlog कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा vlog कसा वाटला ते नक्की मला कळवा.